नेते त्या ठिकाणी आले तर त्यांनी सामान्य जनता म्हणून, सामान्य धनगर म्हणून या मोर्चामध्ये जर सहभागी झाले तर आम्हाला त्याचा अधिक आनंद होईल. त्या ठिकाणी सभा होणार नाही आहे, भाषणं होणार नाही आहेत. मी 17 तारखेला हा उपोषणाचा आंदोलनाचा मार्ग का स्वीकारला हे सांगितलं होतं आणि आत्ता या 8 दिवसात काय झालं, पुढं काय करायचं हे मी त्या ठिकाणी बांधवांना सांगणार आहे. त्याच्यामुळं माझ्यासह सगळ्यांचा आमचा निर्णय झाला आहे. मी नेत्यांना, नेत्यांच्या कार्यकर्त्यांना नम्रपूर्वक सांगतो की आपण धनगर समाजाचा एक सामान्य माणूस म्हणून जर या मोर्चामध्ये येणार असाल तरच उद्या या, नाहीतर नाही आले तरी आम्हाला काही राग नाही.
ठीक आहे, ओके. धनगर समाजाची जी ओळख म्हणून आपण विचार केला जातो की धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये मेंढपाळ समाज म्हणून ओळखला जातो, तर काही मेंढ्या वगैरे सहभागी होणार आहे का मोर्चात?
मेंढ्या आता काल परभणीतून दोन बांधवांचा एक व्हिडिओ मला पाठवला कोणीतरी, ते 12,000 मेंढ्या घेऊन दाखल झाले जालन्याच्या हद्दीमध्ये. परंतु आम्ही त्यांना विनंती करणार आहे की आपण त्या मेंढ्या इथं आणू नका. त्याचं कारण असं आहे की इथं लोकांनाच उभं राहायला जागा राहणार नाही या जालन्याच्या कुठल्याच रस्त्यावर, तिथं या मेंढ्यांना आणून गोंधळ होईल. त्याच्यामुळं आम्ही तो विषय थोडा बाजूला ठेवणार आहे.